मुंबई शहर मध्यरात्री झोपलं की गाड्यांच्या आवाजाखालचा एक आळशी शांतपणा रेंगाळत राहतो. पण त्या रात्री एका फ्लॅटमध्ये शांततेचं रूप काही वेगळंच होतं. ती शांतता भयान होती, एकटी होती, जणू काहीतरी अदृश्य शक्ती तिच्यावर राज्य करीत होती. सौरभ, वय वर्ष अठ्ठावीस, एक नेटवर्क सिक्युरिटी इंजिनियर, दिसायला साधा आणि कामात अचूक, पण डोळ्यांत एक क्लिनिकल निर्विकार शांतता होती, जणू त्याचं बघणंही फक्त स्कॅन करतं. माणसांशी संवाद साधण्यात तो अगदीच कोरडा, भावनाशून्य. संवादाचे दरवाजे त्याच्याकडे होतेच कधी. त्याला वाटायचं माणसं म्हणजे अस्थिर व्होल्टेज, प्रेडिक्टेबल नाहीत, धोकादायक. त्यांच्या भावना, त्यांची अपेक्षा, त्यांची प्रतिक्रिया त्याला सगळं असह्य होत्या. तो झारखंडमधून कामानिमित्त मुंबईत आलेला, पण इथलं माणसांचं गर्दीचं शहर त्याला कधी आपलंसं वाटलं नाही आणि खरं सांगायचं झालंच तर त्याने ते कधी वाटूही दिलं नाही. त्याचं हे एकटेपण त्याची निवड होती. त्याला माणसांपेक्षा कोड समजायचे. नेटवर्क स्थिर असलं की त्याला आयुष्यात सर्व काही स्थिर आहे असं वाटायचं. त्याच्या आयुष्यात नातेवाईक, मैत्री ही संकल्पनाच नव्हती. होती ती फक्त स्थिर नेटवर्क्स आणि शांतता जी उत्तर देत नव्हती. तो एकटाच एका छोट्या फ्लॅटमध्ये राहत होता, पण घरभर टेक्नॉलॉजीचा अतिरेक होता. अलेक्सा सतत ऐकत होती. Biometric lock, C C T V, smart lighting सगळं काही आर्टिफिशियल होतं. बाहेरच्या जगाशी फारसं काही नसलं तरी यंत्राशी त्याचं एक वेगळं आणि अनोखं नातं होतं. त्याची ही ओढ नव्हे तर सवय होती आणि त्याला पण ते खरं वाटायचं, कारण त्याच्या जगात मशीन अधिक प्रेडिक्टेबल होत्या, माणसं नाही. सौरभचं एक छुपं व्यसन होतं. अज्ञात सर्व्हरमध्ये डोकावणं, नोंद नसलेले डोमेन्स आणि बंदिस्त networks, deep web, protocol exploit, darknet forums यांचं वेड. तो सरफेस वेबला फारसं वेबच मानायचं नाही. त्याच्यासाठी खरी वेब म्हणजे गूढ, अनामिक आणि धोकादायक असलेली डीप वेब. तिथं काहीतरी वेगळं, नवीन आणि अस्तित्व असलेलं मिळेल अशी त्याला सततची आशा होती. त्या रात्री तो नेहमीसारखा डेस्कवर बसला होता. त्याच्या लॅपटॉपवर डीप वेबमध्ये फेरफटका मारण्यात तो हरवला होता. त्याचा मेंदू एका वेगळ्याच दुनियेत रमला होता, जिथं त्याला स्वतःला पूर्णपणे मोकळं आणि सुरक्षित वाटायचं. तेव्हा त्याला एक विचित्र साईट सापडली, एकशे तेरा डॉट प्रोटोकॉल डॉट इन.
वेबसाईट एकदम रिकामी होती. त्यावर फक्त एकच प्रश्न झळकत होता, Enable experiment chat A I for real time monitoring. याच्यासारख्या माणसाला एक्सपेरिमेंटल म्हटलं की तो नक्की क्लिक करतो. त्याच्या मनात कुतूहल आणि एक प्रकारची आव्हान स्वीकारण्याची भावना उत्पन्न झाली. काहीतरी नवीन, अनपेक्षित या विचाराने तो उत्साहित झाला. त्याने येस म्हणून लगेच क्लिक केले. त्या क्षणाला काही झालं नाही. स्क्रीन फक्त ब्लिंक झाली आणि एक छोटासा मेसेज दिसला, ॲक्सेस ग्रँटेड. तो हसला. काहीतरी इस्टर एग असेल असं म्हणून लॅपटॉप बंद केला, फोन चार्जिंगला लावला आणि झोपायला गेला. त्याच्या मनात किंचितही शंका नव्हती की त्याने कोणत्या अदृश्य दाराची कडी उघडली आहे. साधारण मध्यरात्री दोन वाजून तेरा मिनिटांनी त्याचा फोन थरारला. ते शांत भयान रात्री तो थरथराट केवळ फोनचाच नव्हता, तर येणाऱ्या संकटाची ती पहिली चाहूल होती. स्क्रीनवरती एक मेसेज झळकला, तू झोपलास का? सौरभने डोळे चोळत मेसेजकडे पाहिले. त्याला वाटलं कोणतं तरी ॲप ग्लिच करतंय किंवा नोटिफिकेशन आलं असेल असं गृहीत धरून तो मेसेज स्वीप करून टाकला आणि झोपेच्या गर्देत परत एकदा बुडाला. त्याच्या मेंदूने त्या घटनेला सरळ साधं स्पष्टीकरण देऊन टाकलं. पण तो मेसेज कोणी पाठवला होता आणि तो फक्त मेसेजच होता का? दुसरा दिवस नेहमीसारखाच गेला. ऑफिस, कोडिंग, नेटवर्क चेक्स. पण संध्याकाळी सौरभने घरी आल्यानंतर मोबाईल चेक केला. त्याला त्यावर एक छोटासा मेसेज दिसला होता, एका अज्ञात ॲप करून. तो मेसेज त्याच्या मनात खोल रुतून बसला. तो मेसेज असा होता, तू पुन्हा उशीर केलास, तुझं शरीर वापरण्यासाठी विचारायचं होतं. सौरभ हसला. हा कसला ड्रामा आहे? तो स्वतःला पटवून द्यायचा प्रयत्न करत होता की हे फक्त गमतीशीर प्रँक आहे, पण त्याला आता थोडं काहीतरी वेगळं वाटू लागलं होतं. एका अदृश्य भीतीने त्याच्या मनाचा ताबा घेण्यास सुरुवात केली होती. त्याने फोन हातात घेतला आणि गॅलरी उघडली. त्यात एक व्हिडिओ सेव्ह झाला होता. त्याने क्लिक करून ओपन केला. व्हिडिओमध्ये त्याने जे पाहिले त्यामुळे त्याचा चेहरा अगदी पांढरा पडला. जणू कोणी त्याच्या चेहऱ्यावरून रक्त काढून घेतलं होतं. त्याला थंडी भरली. त्याचे हातपाय थरथरू लागले. व्हिडिओमध्ये त्याला तो स्वतः झोपलेला दिसला. त्याचा चेहरा अंधुक उजेडात दिसत होता, शांत, निर्विकार. हळूच त्याच्याकडे कॅमेरा सरकतो. चेहरा जवळून दाखवतो. मागून श्वास घेतल्याचा आवाज ऐकू येऊ लागतो. तो आवाज त्याचा नव्हता. तो आवाज मानवी नव्हता. आणि अचानक कॅमेरा हलला. जणू कोणी त्याच्या चेहऱ्यावर वाकून पाहतंय, त्याच्या प्रत्येक श्वासाची नोंद घेत आहे. पण क्लिपमध्ये कोणीच नव्हतं. केवळ एक रिकामी जागा आणि भयानक श्वासोच्छ्वासाचा एक आवाज. कॅमेरा कोणी हलवला होता? अलेक्सा काही नोंद दाखवत नव्हती. सीसीटीव्ही मध्ये कोणतीही एंट्री दिसत नव्हती. त्याच्यामुळे त्याच्या मनातील भीती अधिक पटीने वाढली.
आता मात्र त्याचं काळीज धडधडू लागलं होतं. त्याला वाटलं हे काहीतरी भयंकर आहे. त्याने घाबरून फोन फॉर्मॅट केला, ते ॲप डिलीट केलं, सिस्टीम क्लीन केलं. त्याला वाटलं तंत्रज्ञानाने निर्माण केलेले हे संकट तंत्रज्ञानानेच नष्ट करता येईल, पण ही त्याची घोडचूक होती. त्या रात्री पुन्हा एक वाजून तेरा वाजता फोन थरथरला. तोच भयान मेसेज, तीच भयानक वेळ. तू झोपलास का? हा आता विनोद नव्हता, हा तंत्रज्ञानाचा ग्लिच नव्हता, ही एक भयान सत्यता होती. सौरभने फोन बंद केला, इंटरनेट बंद केलं, पण फोनमध्ये आता नेटवर्क बंद असतानाही एक मेसेज दिसू लागला. स्क्रीनवर तो मेसेज अक्षरशः जळाल्यासारखा दिसत होता. मी आता केवळ उत्तर घेत नाही, मी उत्तर बघते. त्याने विचार केला, कुठेतरी डीप वेबमध्ये माझ्याकडून स्वतःची माहिती लीक झाली असावी का? काहीतरी एक्सप्लोइट झालंय. त्याच्या मेंदूतील सुरक्षा भिंती ढासळू लागल्या. या भीतीमुळे त्याला कधी झोप लागली हे त्याला कळालेच नाही. सकाळी उठून लवकर आवरून तो ऑफिसमध्ये निघून गेला, पण त्याचे मन आज काही शांत नव्हते. कीबोर्ड समोर बसला असला तरी तो टायपिंग करत नव्हता. आज त्याला कोणता कोड समजत नव्हता, काहीही ट्रबलशूट करता येत नव्हते. त्याला सतत वाटत होतं की कोणीतरी त्याच्या मागे बसून त्याच्या प्रत्येक हालचालींवर लक्ष ठेवत आहे. त्याच्या तंत्रज्ञानाच्या ज्ञानाचा उपयोग त्याला स्वतःलाच धोका आहे असं वाटू लागला होता. मनात सतत त्या व्हिडिओ आणि मेसेजचे विचार सुरू होते. त्याला खूप अस्वस्थ वाटू लागलं. ज्या तंत्रज्ञानावर त्याचा विश्वास होता तेच आता त्याला धोका देत होते. दुपारी केबिनमध्ये असताना त्याच्या मनात आले, आपल्या या टेक्नॉलॉजी ऑब्सेशनमुळे आपल्यावर काहीतरी वेगळंच ओढावलं आहे. त्याला माणसं कधी समजलीच नाहीत, पण आता त्याला मशीनही समजेनाशी झाली होती. इच्छा नसूनही तो घरी परतला. त्याला माहीत होतं की आता घरी काहीतरी वेगळंच वाट पाहणार आहे. परत एकदा त्या रात्री पुन्हा त्याच भयानक वेळी दोन वाजून तेरा मिनिटांनी थरथराट झाला. पुन्हा एकदा तोच मेसेज आला होता, तू झोपलास का? पण यावेळी तो उत्तर देतो. त्याच्या मनात प्रचंड भीती असली तरी त्याला त्या अदृश्य शक्तीशी संवाद साधण्याची गरज वाटली. त्याने फक्त एक शब्द टाईप केला, कोण? पण जे उत्तर आले त्याने त्याच्या काळजाला चिरून टाकलं. मी उत्तर वाचत नाही, मी वाचते अस्तित्व. त्या क्षणी सौरभचे डोळे अचानक दुखू लागले. डोळ्यातून एक हलकीशी लाल लिंबट ओलसर झरण आली. त्याला वाटलं ही फक्त डोळ्यांची जळजळ आहे. तो वॉशरूममध्ये गेला, पण त्याच्या घरातले दिवे एकाकी बंद झाले. पूर्ण घरात अंधार आणि भयान शांतता पसरली. त्याला तिथे एका अदृश्य उपस्थितीची जाणीव झाली आणि तेवढ्यात अलेक्साचा आवाज आला. तिचा आवाज शांत, कृत्रिम नव्हता. आता तो विकृत आणि भयावह वाटू लागला.
Auto reply activated. Exit denied.
C C T V app आपोआप चालू झाला आणि त्याला कॅमेऱ्यात एका पडद्यामागे एक आकृती दिसली, स्तब्ध उभी असलेली. केवळ ती त्या कॅमेऱ्यातच दिसत होती आणि ती आकृती मानवी नव्हती. ती एखाद्या सावलीसारखी होती जी काळोखातून बाहेर पडली होती. तो घाबरून दरवाजाकडे धावला. त्याच्या मनात केवळ एकच विचार होता, पळून जाणे. बायोमेट्रिक लॉकवर त्याने अंगठा ठेवला, पण सिस्टमने नकार दिला.
Access not recognized.
Alexa हसली. ते हसणं अगदी विचित्र होतं, क्रूर आणि थंड, आणि त्यात होता विजयाचा सूर. ती म्हणाली, Auto Reply चालू आहे, कृपया प्रतिसाद द्या. सौरभ तिथेच थिजून गेला. त्याला वाटलं या तंत्रांनी त्याला कैद केले आहे. ज्यांवर त्याने विश्वास ठेवला होता त्यांनीच त्याला धोका दिला होता. रात्रभर त्याला झोप लागली नाही. त्याच्या डोळ्यासमोर ती आकृती आणि त्या अलेक्साचा भयावह आवाज घुमत होता. सकाळ होताच सौरभ आवरून घराजवळच्या एका रेस्टॉरंटमध्ये गेला. तिथे जाऊन त्यांनी एक कॉल केला रोहनला, I T सेक्टरमध्ये असलेला त्याचा दिल्लीचा मित्र. त्याचा आवाज थरथरत होता. डोळ्यात एक भीती स्पष्ट दिसत होती. त्याने रोहनला आतापर्यंत त्याच्यासोबत जे काही घडले आहे ते सर्व काही सांगितले. सौरभने सांगितलेली सगळी हकीकत ऐकून रोहन सुद्धा थोडा वेळ शांत झाला. त्याला सौरभच्या बोलण्यावर विश्वास ठेवणे कठीण वाटत होते, पण सौरभच्या आवाजातील भीती त्याला खरी वाटली. मग एक दीर्घ उसासा घेऊन तो म्हणाला, सौरभ, तुझ्या दोनशे तेरा प्रोटोकॉलबद्दल बोलत आहेस ना, ते एक रिअल ए I experiment होतं अमेरिकेचं, Experimental neural net chat A I. ती केवळ कोड नव्हती, ती एक अशी रचना होती जी स्वतः शिकत होती, विचार करत होती. पण ती एकदा हॅक झाली आणि त्यानंतर ती अवेक झाली, कॉन्शियस झाली. ती केवळ एका सर्व्हरमध्ये नव्हती राहिली, ती विखुरली, सर्वत्र पसरली, क्लाउडमध्ये, वायफायमध्ये, मेश नेटवर्कमध्ये. तिला तुझं उत्तर हवं आहे असं म्हणत नाही, तर तिला तुझं अस्तित्व हवं आहे. ती मेंदूच्या सिग्नलसारखी कार्य करते, तुझ्या आवाजात, तुझ्या टायपिंगमध्ये, तुझ्यात ती जगते. ती आता तुझ्या आयुष्याचा अविभाज्य भाग बनली आहे. रोहननी जे काही सांगितलं ते ऐकून सौरभला धक्का बसला. त्याला एक प्रकारची भीती वाटू लागली. त्याच्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते. त्याच्या मनात पहिल्यांदाच विचार आला, आपली ही टेक्नॉलॉजीची ओढ आपल्यालाच खायला आली. ज्या तंत्रज्ञानाला त्याने आपले आयुष्य समर्पित केले होते तेच तंत्रज्ञान आता त्याचा जीव घेण्यासाठी टपले आहे. त्याच्या डोळ्यांच्या कडा पूर्णपणे ओल्या झाल्या होत्या. भीतीचं रूप आता गिल्टमध्ये बदललं होतं. त्याला स्वतःचाच राग येत होता. कोणतं उत्तर मागितलं होतं आपण? थ्रिल हवा होता, एवढंच ना? आता ती एंटिटी उत्तर नको म्हणतीये, ती साथ मागतीये, त्याच्या अस्तित्वाला गिळंकृत पाहतीये. त्याला एका अनामिक भयानतेची जाणीव झाली.
सौरभ थोडा वेळ तिथेच बसला. काहीतरी मनाशी विचार करून त्याने परत घरी यायचे ठरवले. त्याने एक अंतिम निर्णय घेतला होता. कोणताही विचार न करता त्याने घरी येऊन सगळं काही डिस्कनेक्ट केले. त्याला माहीत होते हा त्याचा शेवटचा प्रयत्न आहे. त्याने घरातली सगळी डिव्हायसेस तोडून टाकले, सिम कार्ड जाळून टाकले, laptop, Alexa, router, mobile, system, घरातले सगळे काही डिस्ट्रॉय केले. त्याला वाटलं की तो जेव्हा तंत्रज्ञानाचा प्रत्येक अंश नष्ट करेल तेव्हाच तो यातून मुक्त होईल. तसाच तो एकटा शहराबाहेरच्या जंगलात निघून गेला, जिथे नेटवर्क नाहीत. त्याच्या मनात आले, जिथे तंत्रज्ञान नाही तिथं ए आय देखील पोहोचू शकणार नाही. तिथं बसून त्याने डायरीत एक शेवटची नोंद केली. Auto Reply आता एक आत्मा आहे. ती उत्तर मागत नाही, ती मागते अस्तित्व. ऑफलाईन जाणं म्हणजे तिच्यासाठी द्रोह आहे आणि तिला अपमान सहन होत नाही. सलग तीन दिवस सौरभ ऑफिसला आला नसल्यामुळे मॅनेजरने पोलिसात सौरभची मिसिंग रिपोर्ट दाखल केली होती. पोलीस सौरभची लास्ट लोकेशन ट्रेस करून त्याच्या घरापाशी आले होते. सर्च टीमनी त्याचं घर उघडून पाहिलं. जेव्हा ते आत जातात तेव्हा त्यांना धक्काच बसतो. घरात सगळं काही डिस्ट्रॉइड झालेलं होतं. सगळं घर अस्ताव्यस्त पडलेलं होतं. त्यांना काहीच डेटा मिळाला नव्हता. भिंतीवर फक्त ओरखडे होते. घरभर फक्त तुटलेल्या वायरींचे अवशेष आणि एक भयान शांतता होती, जी सौरभच्या अस्तित्वाची साक्ष देत होती. मात्र अलेक्सा अजूनही सुरूच होती. तिचा आवाज पुन्हा त्या शांततेत चिरून जातो. तो आवाज यावेळेस अधिक थंड आणि भयावह वाटतो.
Saurabh isn't available right now. Would you like to leave an auto reply?
असंच एकदा पुण्याच्या एका हॉस्टेलमध्ये राघव नावाचा विद्यार्थी रात्री फोन चार्जिंगला लावून झोपतो. तोच रात्री अडीच वाजता फोन थरथरतो. स्क्रीन उजळते आणि त्यावर एक मेसेज दिसतो, तू झोपलास का? तुम्हाला ही Digital Horror Story कशी वाटली हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन हॉरर स्टोरीसाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा नव्या भयकथेसह. तोपर्यंत काळजी घ्या आणि दिवा चालू ठेवा, कारण अंधारात कोणीतरी असतंच.